नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ता संध्याकाळचे वाजलेत 4:45 झालेत आणि संध्याकाळी निघालो ratnagiri मध्ये जायला. तर ratnagiri मध्ये आहे वाढदिवस संगीतबद्ध करायचा आहे, तर त्यानिमित्ताने कार्यक्रम आहे, त्यानिमित्ताने निघालो इथून. आणि इथून मी जाणार आहे जाकादेवीमध्ये, तिथून आदेश कॉलेजवरून डायरेक्ट तिकडे येणार आहे. आणि पेटी घेऊन जायची आहे इकडून आपल्याला, पाठी धरायला पण कोण नाही, अशी बांधायची आणि घेऊन जायची. तर चला आता जाऊया. आजचा कार्यक्रम आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल तुम्हाला, संगीतबद्ध कशा पद्धतीने आम्ही साजरा करतो. तर अशा रीतीने निघालो आता संध्याकाळी. आज हातपेटी घेऊन जायची आम्हाला, पायपेटी कसं ratnagiri मध्ये कसं रूममध्ये म्हणजे पायपेटी नेऊ शकत नाही तिकडे ना. बाकीचं साऊंड वगैरे सगळे घेऊन गेलेत, आम्ही संध्याकाळी कामं आटपून सगळी निघालो इकडून, असा विषय आहे. कॉलेज विलेजवाले आम्ही आता संध्याकाळी चाललो आहेत, पारधी माऊली वगैरे सकाळी लवकर गेलेत, तिकडे साऊंड वगैरे घेऊन सेटअप लावला नाही आणि आम्ही आता चाललो आहे. आता गाडी इथं आणले, तर आता गाडीच्या वर आता हे काकेला अडकवायचं आहे मला आणि नंतर मग निघायचं आहे. बांधायला आलं, बांधायला हे. अरे हां, आता हे अडकलं आहे असं, पण बांधायला पाहिजे काय? बांधू काय असं की राहील? नको ना, नको, सूत ठेवतो हे असंच. तिथं पुढं जाऊन बांधायला लागलं तर आधी थोडं चालवून बघायला पाहिजे. लय स्ट्रगल आहे, आदेश नाही म्हणून, नाहीतर मित्र असतात ना पाठी तर टेन्शन नव्हतं, तो डायरेक्ट जाकादी देतोय ना, त्यामुळे अशी घेऊन जायला लागतं ratnagiri पर्यंत. तो मांडीवर घेईल नंतर, ते काय प्रश्न नाही. तर चला आता हे बघा, अशी अडकवले पाटी, अशी खांद्याला लावले पेटी आणि निघायचे आता. जाऊया आपण आता, गाडी घेतोय आता, शूट करताना येणार डायरेक्ट तिकडे जाऊन बघू. जाकादीत आलेला आहे कसा वसा घेऊन बोचका. आता वजेली आपला आला आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. वजेली आपला असल्यामुळे कसं टेन्शन नाही. नीट बस बसलास तर चला आता कम्फर्टेबल वाटतंय जरा. आता आलेलं आहे ratnagiri मध्ये रूमवरती इकडे. तर आता इकडं जोरदार चालू आहे, तयारी चालू आहे जोरदार birthday ची. इकडे भात बीत शिजवत आहेत आचारी काका आलेले आहेत, तर भात बीत शिजवणं चालू आहे इकडं.
अजून काय आहे ते? चिकन. चिकन शिजून तयार आहे मस्त आहे की. फक्त खायचं बाकी आहे. birthday झाल्यावर इथे कोशिंबीर आहे, सगळं रेडी आहे.
कोशिंबीर.
अजून इकडे काय आहे?
ते होतं मटर फ्लावर भाजी.
व्हेजवाल्यांची पण सोय झालेली आहे, व्हेजवाल्यांची पण सोय.
केली.
चला आता आपण फ्रेश होऊया जरा, तोंडा बिटावर काढलेला आहे. टेरेसवरती सगळी व्यवस्था केलेली आहे कार्यक्रमाची. इकडं हे बघा या साईडला मस्त आहे की डेकोरेशन चालू आहे सगळं. आणि इकडे वर अरे चंद्रावर आहेत, ते वर चंद्रावर आहेत तिकडं, आणि हुंदरावर आहेत. इकडे डेकोरेशन चालू आहे.
धन्यवाद दर्शन बुवा.
हां हां, कसलं?
धन्यवाद म्हटलं. आला तुम्ही.
अजून एकदा धन्यवाद बोला.
धन्यवाद दर्शन बुवा.
त्याच्याबद्दल माहिती आहे काय?
कशाबद्दल?
तुमचं चार्जर आणलं जरा. birthday करायला तयार होऊन इकडं बॅनर बॅनर लावून सगळं चालू आहे. आमची इथे थोडी थोडी पहिली तालीम चालू आहे थोडीफार असं. ए ढोलकी जरा, ढोलकी या रे 2 मिनिटं. हे झालं की तुमचं, आपण इथेच लावायचं ना. हे ट्रायपॉड कुठं लावायचा? ट्रायपॉड लावायचं कुठं? तिथून दिसणार नाही, कुठं तरी लावायचं वेगळा आहे. हॅलो हॅलो हॅलो, थोडा शार्प कर. इकडे आहे, इकडे सेटअप लावलेला आहे आम्ही सगळा. आमचा इकडे सेटअप लागलेला आहे अशा रीतीने. तिकडे सगळे पाहुणे मंडळी येत आहेत त्यांचे, आणि त्याच्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आपल्या.
स्लो आला, स्लो आला.
Hello hello. सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. दिनांक 18 डिसेंबर रोजी त्रिशा बाळाचा 5वा वाढदिवस आणि आज तोच वाढदिवस celebration होत आहे आणि त्या निमित्ताने आम्हाला म्हणजेच माऊली प्रासादिक भजन मंडळ यांना आमंत्रित करून या ठिकाणी छोटासा संगीत कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल समस्त पारधी कुटुंबियांना धन्यवाद देतो. तसेच त्रिशा बाळाला दीर्घायुष्य लाभो आणि तिचे भविष्य उज्ज्वळ हो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि अवघ्या जगताचे आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो आणि श्री ratnagiri चे दैवत श्री भैरवनाथ यांना वंदन करून छोट्याशा संगीत कार्यक्रमाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेवणाची व्यवस्था इकडे सगळे टेरेसवरती सगळं व्यवस्था केलेली आहे इकडं. व्हेज नॉन व्हेज दोन्ही जेवण आहेत. फोटोशूट आहे, फोटोशूट मस्त आहे. हो किरण, तुम्ही पण या. होय काय भाई या HD HD ह्याच्यात व्हिडिओ कर, ह्याच्यात व्हिडिओ कर.
भाई कुठे गेले? नीट उभ्या राहा, नीट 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 उभ्या. माझ्या तिकडे आहे, त्या आईकडे आहे बघ.
नमस्कार मित्रांनो, आपण आता घरी आलेलो आहे आणि संपूर्ण कार्यक्रम व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि जर कार्यक्रम पाहिजे असेल तर या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि डायरेक्ट इन्स्टाला मेसेज केला तरी चालेल. दर्शन खापरे आपली ID आहे. वाढदिवस कार्यक्रम, त्याचबरोबर भजनसुद्धा हवं असेल तर संगीत भजन तुम्हाला करून मिळेल, तर कमेंट करा नक्कीच. आणि इन्स्टा IDवरती मेसेज केला तरी चालेल, दर्शन खापरे म्हणून. तर आजचा ब्लॉग इथेच थांबूया. छोटासा आजचा हा ब्लॉग होता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.